खरं तर आज आम्ही सर्व प्रमुख स्टेशनला एक काळ्या फीत लावून रेल्वे प्रशासनाचा निषेध करण्यासाठी आंदोलन करतोय. आज अनेक हत्याकांडावर आपल्याकडे निषेध केली जातात, परंतु रेल्वेत घडणाऱ्या रोज हत्याकांडावर कोणी बोलायला तयार नाही किंवा प्रशासन दखल घ्यायला तयार नाही. आज रेल्वेची आकडेवारी सांगते की महिन्याला महिन्याला दीडशे ते एकशे साठ लोकांचा मृत्यू हा रेल्वे अपघातात होतो. त्यापैकी गर्दीच्या वेळी सकाळी हा लोकलमध्ये पडून सरासरी दोन प्रवाशांचा मृत्यू हा रोज होत असतो. या रोज घडणाऱ्या हत्याकांडावर कोणतरी बोललं पाहिजे किंवा हे हत्या सतत थांबलं पाहिजे. यासाठी आज आम्ही प्रवासी संघटनांकडून आज आम्ही प्रत्येक प्रमुख स्थानकात हे निषेध आंदोलन करतोय. तर रेल्वेने ही गर्दी कंट्रोल करण्यासाठी किंवा या गर्दीमुळे होणारे अपघात टाळायचे असतील तर रेल्वेने आमच्या ज्या प्रमुख मागण्या आहेत की सर्वच्या सर्व लोकल ह्या पंधरा टप्प्यांच्या केल्या पाहिजेत आणि त्या अनुषंगाने सर्व प्लॅटफॉर्मची लांबी ही युद्ध पातळीवर वाढवली पाहिजे. सकाळी ज्या मेल एक्सप्रेस असतात गर्दीच्या वेळेस अप दिशेने प्रवास करणाऱ्या त्या थांबून लोकलला प्राधान्य दिलं पाहिजे. दोन गाड्यांमधील अंतर हे कमी केलं पाहिजे, कारण एक गाडीमधील अंतर जर दहा मिनिटाचं असेल तर ती गाडी सुटली तर पुढच्या गाडीमध्ये प्रवाशांना चढता येत नाही. त्यामुळे आमचा प्रवासी ती गाडी कशी बशी पकडतो, परंतु पुढे जाऊन त्याचा हात निसटून अपघात होतो. हे थांबलं पाहिजे. दिवासारखं ठिकाण आहे जिथून दिवा लोकल सोडली पाहिजे, जेणेकरून दिवा असेल, मुंब्रा असेल, कळवा असेल या स्थानकातील प्रवाशांना जर चढता येईल. संध्याकाळी आपण ठाणा स्टेशनची परिस्थिती पाहाल तर या ठाणा स्टेशनवरून कर्जत कसारासाठी प्रवास करणे हे मोठं जिकरीचं झालेलं आहे. ठाण्यावरनं या प्रवाशांना आतमध्ये शिरता येत नाही. अशा वेळेस ठाण्यावरनं गर्दीच्या वेळेस शटल सेवा सुरू केली पाहिजे, ही आमची मागणी आहे. अशा आमच्या काही मागण्या घेऊन आज आम्ही सर्वच प्रमुख स्थानकात हे काळ्या फीत लावून निषेध आंदोलन करतोय की जेणेकरून रेल्वे प्रशासन या आमच्या मागण्यांकडे गांभीर्याने लक्ष देईल.
आमच्या मागण्या जास्त नाहीत. आमची सर्वात एक मागणी म्हणजे आज लोकसंख्या जास्त वाढलेली आहे, प्रवाशांची संख्या त्या मानाने लोकल सेवा अपुऱ्या आहेत आणि त्याच्यामुळे दररोज या उपनगरामध्ये दहा बारा अपघातीचे प्रवासी मरत आहेत आणि ते थांबवावेत म्हणून आम्ही सजेशन रेल्वेला अनेक वर्षापासून देतात. एक नंबरचं सजेशन म्हणजे तुम्ही ठाण्यावरून कर्जत कसारा शटल सेवा सुरू करा. दोन नंबर, ज्या लोकलच्या पुढे मेल काढल्या जातात आणि अर्धा अर्धा एक एक तास लोकल लेट होतात, गरिबांची कामगारांची ही जीवनवाहिनी लोकल आहे आणि ही लेट झाल्यामुळे बऱ्याच लोकांची सर्व्हिस गेलेली आहे, उपासमारीची वेळ आलेली आहे. आणि आता जो प्रसंग आहे तो नुसता रेल्वेलाच दोषी धरून चालणार नाही, महाराष्ट्र सरकारला पण दोषी आहे, महानगरपालिका पण आहे. एखादं काम काढलं तर त्याला यांचा समन्वय नसल्यामुळं वर्षानुवर्ष प्रलंबित कामं रखडलेली आहेत. आम्ही रेल्वे मंत्र्याला भेटलो तर रेल्वे मंत्री बोलतात तर तुम्ही डी आर एमच्या बरोबर मीटिंग करा. डी आर एमच्या बरोबर मीटिंग केली का डी आर एम बोलतो तर तुम्ही रेल्वे मंत्र्याशी मीटिंग करा. म्हणजे वेळ काढू धोरण या प्रशासनाचं चाललेलं आहे, हे अयोग्य आहे आणि त्याच्याकरता या प्रलंबित विषयांना वाचा फुटावी म्हणून आज आम्ही हे निषेधाचं आम्ही आंदोलन केलेलं आहे. यावरून जर रेल्वेनी काही दिलं नाही, अशीच माणसं आमच्या अपघातात मरत राहिली तर त्याला आम्ही रेल्वेला आणि लोकप्रतिनिधीला दोषी ठरवू. धन्यवाद. आज हे जे निदर्शनं होत आहे ते कुठल्याही नेतृत्व विना नेतृत्व विना पक्षाचं होत आहे. आणि तो तुम्ही फोटो काढून घ्या, व्हिडिओ काढून व्हायरल करा, सर्वांना पाठवा प्रवाशांना. तोपर्यंत आपण हे सुविधा मिळणार नाही.
इकडे या ना, इकडे या. काय केलं?
हा सर्वांचा आपला पोलीस असो, कोणी असो, सर्व कार्यकर्ते असो, लोकप्रतिनिधी असो.
मांग नहीं है रेलवे की हमने रेलवे से यही कहा है हमारे प्रवासियों को किस तरीके से और कितने अच्छे तरीके से उनको सुविधा प्रदान हो. आज विश्व की सबसे बड़ी रेलवे हमारे भारत में है, इसके बावजूद भी यात्रियों को जिस तरीके से जाना पड़ता है, जैसे भेड़ और बकरियां जाती है, उस तरीके से यात्रियों का हाल है. हम अपने काम के टेंशन में हैं, इससे ज़्यादा बढ़ के हमको हमारा टेंशन ये होता है कि हम।